तर आज सण असूनसुद्धा शेतकऱ्याला सुट्टी नाही. आज वावरातच यावं लागले आणि वावरात आज पंचमीचं म्हणतात लोक, म्हणतात खुरपीत नाही हे नाही, तर खुरपायला तर लय पडलेलं आहे हे बघा इकडं. पण आज म्हणतात नागोबाच्या तोंडात माती जाती, खुरपायचं नाही, तर खुरपायचं नाही आज. आज हे काम करायचं, गवत उचलून बांधावर फेकावं लागन. आणि त्याच्यामुळं मग म्हणलं चला आज सणासुदीचं स्वयंपाक बिपाक आवरला आहे आणि थोड्या वेळ म्हणलं आता घरी बसण्यापेक्षा एवढं गवत उचलून फेकलं तरी उरकन थोडंसं, त्याच्यामुळं वावरात आले. तर कशी वाटते आपली कपाशी खुरपिल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पाऊस तर सारखं चालूच आहे, आत्ताच हवा की बघा पाऊस आला होता, माझे पाय भरलेले बघा किती येतं खाली, मग सगळा चिखल झाला आहे, झाडावर पाणी आहे. पण पर्याय नाही, शेतकऱ्याचं जीवनच असं असतं, कितीही संकट आले तरी त्याला सामोरं जाऊन जगायचं हे सत शेतकऱ्याच्या नशिबी आहे. तर त्याला नशिबाशिवाय काही म्हणताच येणार नाही, कारण नशीबच आहे. तर मग चला आता आत्ता दोनच मिनटं झाले पाऊस उघडलेला, म्हणजे मी तिकडे झाडाखाली गेले होते, मी पण पूर्ण ओली झालेली आहे आणि दोनच मिनटं झाले झाडाखालून आले. तर आता ऊन पण पडलं आहे, मग कधी ऊन पडते कधी सावली, जसं सूर्य कधी ऊन कधी सावली तसंच जिंदगीचं पण आहे, कधी ऊन कधी सावली. तर मग आता घेऊ गवत उचलून, एकदा एवढं गवत उचलून बाहेर फेकल्यावर घरीच जायचं आहे. घरी पण काही नाही, आता स्वयंपाक पाणी आवरलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता ना सणासुदीचं बया आवरत्यात, मेकअप बिकअप करून झोका खेळायला त्याला जाते, आणि तुम्ही सणासुदीचं इथं वावरात, तर तुम्हाला सांगते आमच्या इथं आम्ही रानात राहतो, इथं वस्त्यात आहेत, पण कुणीही असं आवरून आणि झोका खेळायला इथं ते हेच नाही, कारण दुपारून सगळ्यांना जनावरांचे उद्योग असते तर <laughs> ना, तर त्याच्यामुळं इथं कोणी आवरीत नाही. आणि आवरलं तरी संध्याकाळी पाच साडेपाचला थोड्या वेळ आवरलं तरी आवरी आवरून घरीच बसायचं. इथं गाव नाही आहे, कोणी झोका खेळायला कुठं जात नाही आणि कुठं फेर फेर धरायला जात नाही. तसं गावात आहे, पण गाव आम्हाला भरपूर लांब आहे, दोन अडीच तीन किलोमीटर आहे, त्याच्यामुळं गावात काही कोणी बाया जात नाहीत. आणि दिवस मावळा की दुधं बिधं काढायची सोय हे जनावराची हे झालेली असती, दुधं काढायचा टाईम झालेला असतो, त्याच्यामुळं मग जातच नाही आम्ही रा गावात. आणि चारे दिवसभर चारेच न्यावं लागत ना, त्याच्यामुळं जायचं कोण्या टायमाला. आणि सण असला आणि काही असलं तरी जसं आपल्याला खायला लागतं तसं जनावरांना पण खायला लागतं, त्याच्यामुळं घरी असं सण आहे आणि घरी आराम तर शेतकरी लोक नाही करू शकत, कारण नोकरीवाले ड्युटीवर ड्युटीला सुट्टी मारते आणि त्यांना सरकारी सुट्ट्या पण असतात, पण आपल्याला तसं काही नाही आहे. आपली ही रोजचीच ड्युटी आहे आणि आरामाचा विषय इथं येतच नाही. त्याच्यामुळं आपलं काम जे आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. रोजचं जसं रुटीन आहे तसंच असतं, फक्त एवढंच फरक असतो की आपण आज सणसुद्धा असला तर स्वयंपाकात फरक होतो. रोजचं भाजी भाकरी, तर आज थोडं वेगळं काहीतरी, कुणी पुरणपोळ्या, कुणी काही कुणी काही करतं. तर मग आज पुरणपोळ्या तर करतात, पण फक्त पोळी आणि गुळणी आणि आमटी करतात, भात नाही करीत, तळीत नाही तर. त्याच्यामुळं मग स्वयंपाक पण आजच्याला पंचमीच्या सणाला म्हणलं तर साधा सिंपलच असतो आणि तेवढं स्वयंपाक करायला काही वेळ लागत नाही. आणि मग दिवसभर घरी बसण्यापेक्षा म्हणलं चला आपल्या रानात उद्योग शिल्लक पडलेलाच आहे, आपल्याला एक एक दिवसाचं पडलेलं आहे, तर चला आपण आपल्या रानातला उद्योग करून घेऊ. आज नाही काही नाही खुरपिता येत तर आपलं एवढं गवत उचलून जरी बांधायला टाकलं तर उद्याचे तास दोन तास याच्या गवतात जे जायचे ते आता वाचतील. त्याच्यामुळं इथं रानात आले तर चला मग मी आता गवत उचलते. कुठं नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि ब्लॉग खूप छान होणार आहे आज. हाय फ्रेंड, झालं गवत उचलून बघा वावर कधी दिसतंय निर्मळ गवत उचललं तर काळं झार. आणि आता ऊन पडलंय. मोगा वावरात आल्या आल्या पावसाने जसा धिंगाणा लावला होता, मरणाचा पाऊस आला. पण आता आहे ना हार मानायची नाही म्हणतात ना, जिंदगीत कोणत्याही गोष्टीला हार मानायची नाही, खुरपायचं नाही तर आपण ठीक आहे, नाही खुरपायचं तर नाही खुरपायचं, खुरप्याने हात खुरपं नाही घ्यायचं हातात, हे गवत तर उपटू शकतो. तर आता आपण गवत उपटायला सुरुवात करणार आहे. चला मग तुम्हाला दाखवते थोड्या याच्याने की मी तुम्हाला सकाळी दाखवलंच होतं का मी वावरात गवत उचललं आणि गवत उपटायचं होतं. गवत उपटलं, एक तास दोन तास उपटलं आणि दोन तीन तास चांगलं उपटलं, दोन तीन सऱ्या काढल्या. आणि इतका पाऊस की बास तिथं म्हणजे थांबायला आणि मोबाईल काढायला तर म्हणलं मोबाईल पावसात भिजन, त्याच्यामुळे मी काही मोबाईल काढला नाही. आणि तुम्हाला किती खुरपून झाले ते पण दाखवलं नाही, ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखीन. आणि आता घरी आले तर हे बघा पाऊस सगळीकडे असं पाणी पाणी केलं आहे त्यांनी. आणि कसं मग तिथं म्हणजे नाही काढता आला मला मोबाईल, तर मी घरी आल्यावरच मग आता म्हणजे घरी आले, कपडे बिपडे बदलले, नंतर म्हणलं चला अगोदर तर ब्लॉगमध्ये सांगितलं की मी तुम्हाला खुरपिल्यावर दाखवते आणि नंतर लगेच डायरेक्ट तिथं स्टॉप कसा करायचा म्हणून तुम्हाला घरी आल्यावर पण सांगितलं की पाऊस आला म्हणून मी तिथला बाकीचा राहिलेला शिल्लक राहिलेला ब्लॉग पूर्ण केला नाही. तर आता घरी आले आणि सकाळी मी अकरा साडे अकराला जेवण केलं होतं. तर सण होता म्हणून म्हणलं गवत उचलून मागं यायचे आणि खुरपायचं बिरपायचं काय नाही. मग मी काही डबा बिबा काही नेलं नव्हतं, पाणी पण नेलं नव्हतं.
तर मग आता तरी साडेचार वाजले, तर साडेचार वाजता पाऊस आलं, म्हणजे पाऊस दोनदा येऊन गेला, मी दोनदा झाडाखाली थांबले, पण आता जरा जास्तच आला म्हणून मग मी पळत घरी आले आणि भूक पण लागली होती. मग घरी आल्यावर चहा करून पेले. अगोदर म्हणलं आता चहाच करून पेते, आधी चहा करून पेले आणि नंतर मग तुम्हाला म्हणलं यांना दाखव की पाऊस आला, मी घरी आले आणि ते राहिलेला किती खुरपलं काय ते दाखवायचं पुढचं मग नाही दाखवलं, कारण मोबाईल काढायला चान्सच नव्हता. तर अशीच धावपळ असती कधीतरी कधीतरी पूर्ण ब्लॉक असं व्हायचा अंदाज असला का काहीतरी घोटाळा थोडासा येतो आणि मग तो नाही होत. आणि रानातून जर घरी यायचं म्हणलं ना तर मग असं पाऊस पाणी जर आला ना तर जास्त पळपळ होती, तर मग त्याच्यामुळं हातात दुसरं पण असतं आणि चिखलाने हात भरलेले, खुरपं हे ते बाकीचं धुडके बिडके गवताला नेलेले तर तसंच असते हातात, त्याच्यामुळं मग नाही ब हे करता येत. तर मग मी त्याच्यामुळं हात भरलेले असल्यामुळं पण नाही मोबाईल काढला आणि वरून पण पाऊस खूप चालू होता तर नाही काढला, तसेच आले. तर आता मग आले घरी, चहा घेतलाय आणि थोडं वेळ आता लय कसतरी होऊ राहिले, डोकं ते दुखू राहिले, तर थोडं वेळ आराम करणार आहे. तर चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगला कंटिन्यू बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. चला मग बाय.